नमस्कार मंडळी मंडळी मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या आवडत्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. आजच्या भागामध्ये मंडळी आपण माहिती करून घेणार आहोत ती म्हणजे राशीचक्रातल्या पहिल्या मेष राशीच्या जून दोन हजार चोवीस या महिन्यातल्या मासिक राशी भविष्याचे. हे राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार म्हणजेच जन्म राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तसेच यामध्ये सांगितलेल्या सगळ्याच गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण मंडळी आपल्या मूळ कुंडलीतले ग्रहयोग कसे आहेत, कोणत्या ग्रहाची दशा महादशा सध्या आपल्याला सुरू आहेत, मूळ कुंडलीतले कोणते ग्रह शुभ आहेत अशुभ आहेत, त्यानुसार या बदलत्या म्हणजे गोचर महिन्यात गोचर ग्रहांच्या परिणामांचे अनुभव आपल्याला मिळताना दिसतात दर महिन्यामध्ये बदलणाऱ्या या ग्रहांचे. त्यामुळे हे विसरून बिलकुल आपल्याला चालणार नाही. परंतु महत्त्वाचे शुभ किंवा अशुभ ढोबळ असे परिणाम मात्र निश्चितपणे आपल्याला अनुभवायला तर मिळतीलच आणि त्यानुसारच आपण करू शकाल आपल्या या महिन्याचं परिपूर्ण असं नियोजन. व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत या महिन्यातले शुभ आणि अशुभ दिवस आपल्या राशीसाठी चंद्राच्या गोचर भ्रमणानुसार कोणते असणार आहेत, तर या महिन्यामध्ये शुभ परिणाम वाढवण्यासाठी कोणता करायचा आध्यात्मिक साधा सोपा उपाय व्हिडिओच्या शेवटच्या भागामध्ये. या महिन्यामध्ये आपल्या राशीचा स्वामी ग्रह मंगळ हा आपल्याच राशीमधून म्हणजेच मेष राशीमधून संपूर्ण महिन्यासाठी गोचर भ्रमण करत राहणार आहे, ज्यामुळे महालक्ष्मी राजयोग तयार होत आहे. कारण आपल्या व्यक्तिमत्वाला आणि आपल्या अंगीभूत कार्याला हा मंगळ ग्रह सगळ्या बाजूंनी चोहो बाजूंनी मदत करताना दिसेल. प्रथम स्थानामध्ये आपल्याच राशीचा स्वामी ग्रह अतिशय जोरकस शुभफळ देताना नेहमीच दिसून येतो, कारण प्रथम स्थानाला केंद्रस्थान, कुंडलीचं केंद्रस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं आणि केंद्रस्थानामध्ये आलेला हा मंगळ बलवान ठरतो. तसेच महिन्याच्या सुरुवातीपासून पंधरा जून पर्यंत रवी, बुध, शुक्र, गुरु हे चारही ग्रह एकत्रपणे कुंडलीच्या दुसऱ्या घरातून वृषभ राशीमधून गोचर भ्रमण करत आहेत, जे आर्थिक लाभाच्या नवीन आर्थिक संधीच्या दृष्टीने अत्यंत शुभ समजलं जातं. तसेच या चार ग्रहांच्या धनस्थानातील एकत्र युतीमुळे सरकारी आर्थिक लाभ पदरात पडायला हा पहिला पंधरवडा अतिशय महत्त्वाचा आणि लाभाचा राहणार आहे आपल्या राशीसाठी. त्यानंतर रवी, बुध आणि शुक्र हे तीनही ग्रह कुंडलीच्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानातून गोचर भ्रमण करत राहतील. यामध्ये बुध ग्रह आपल्या स्वतःच्याच मिथुन राशीमधून गोचर भ्रमण करत असल्यामुळे हा जो सेकंड हाफ महिन्याचा कालखंड आहे हा प्रिंटिंग प्रेस, किराणा दुकान, travels and tourism, publication, social networking, media अशा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आपल्या राशीच्या मंडळींना विशेष लाभ मिळवून देणारा राहील. शिवाय मंगळ ग्रहाची साथ जमिनीच्या व्यवहार, गाड्यांचे गॅरेज, गाड्यांचे स्पेअर पार्ट्स, इलेक्ट्रिकल, इलेक्ट्रॉनिक्स वस्तूंच्या व्यापारासाठी आणि त्यातील कामासाठी अत्यंत लाभदायक राहील. तर सतरा जूनपासून लाभस्थानामध्ये वक्री होणारा शनी ग्रह आपल्या शेती संदर्भातल्या फायद्याच्या गणिताला जुळवून द्यायला मदत करेल.
एकंदरीत शनी, गुरु, मंगळ, बुध, शुक्र हे ग्रह विविध क्षेत्रात व्यावसायिक मंडळींना सर्व बाजूंनी व्यवसायात जम बसवायला मदत करतील. त्यामुळे व्यावसायिक वाढीची संधी शोधत असाल तर अवश्य आपण योग्य ते नियोजन करून पुढे चालायला या महिन्यात हरकत नाही. तसेच ज्यांना सरकारी नोकरीच्या दृष्टीने महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षा द्यायच्या आहेत, ज्यांना वकिली क्षेत्रामध्ये आपलं करिअर सुरू करायचं आहे किंवा नव्याने प्रॅक्टिस सुरू करायची आहे, त्यांनी अवश्य या महिन्यापासून कामाला लागायला हरकत नाही. रवी बुध ग्रहाचा शुभ असा बुधादित्य योग सरकारी कामातील विरोध कमी करून या सरकारी कामातले यश अधोरेखित आणि वाढवायला मदत करेल. काही सरकारी क्षेत्रातील कामे मिळवायला सुद्धा हा योग अत्यंत लाभदायक असणार आहे. तर जी मंडळी अधिकार पदावरती कार्यरत आहे, उच्च अधिकार पदावरून काम करतायत, त्यांना कामाच्या ठिकाणी काही चांगल्या संधी मिळताना दिसतील. आपलं कार्यकौशल्य दाखवायला आणि मान सन्मान वाढवायला मदत करणारा हा योग राहील. राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मंडळींना अधिकाराची पदं मिळून महत्त्वाच्या पदावर नियुक्ती होण्यासाठी हा काळ उत्तम असणार आहे. लाभस्थानातील शनी व शनीचे या सतरा जूनपासून होणारे वक्री भवन नोकरदार मंडळींना नवीन नोकरीचा शोध घेण्यासाठी शुभ राहील. तर जी मंडळी नवीन नोकरीच्या शोधात आहेत त्यांना अवश्य आपले प्रयत्न वाढवायला हरकत नाही. चांगली नोकरी मिळण्याचे जोरकस योग यामुळे तयार झालेले आहेत. बुध रवी ग्रहाची साथ इंटरव्ह्यूसाठी सुद्धा साथ देणारी राहील. तर हाच बुध रवीचा शुभ असा बुधादित्य योग विद्यार्थ्यांना सुद्धा मनासारखे कार्यक्षेत्र उच्च शिक्षणासाठी निवडण्यासाठी अनुकूल असणार आहे. तर शुक्र, बुध, रवी, गुरु या ग्रहांचा शुभयोग विवाह इच्छुक मंडळींना या महिन्यामध्ये मनासारखा जोडीदार निवडण्यासाठी सुद्धा मदत करताना दिसतो आहे. मात्र असं असलं तरी या महिन्यात आपल्या राशीच्या मंडळींना आपल्या खर्चावर मात्र नियंत्रण ठेवावं लागणार आहे अत्यंत काटेकोरपणे. तसेच कोणतेही निर्णय, महत्त्वाचे निर्णय घेताना महत्त्वाच्या व्यक्तींबरोबर योग्य तो सल्लामसलत करूनच आपल्याला निर्णय घ्यावे लागणार आहेत. निर्णय घेतेवेळी कोणतीही घाई करू नका. दुसऱ्या पंधरवड्यामध्ये पराक्रम स्थानामध्ये येणारे बुध, रवी आणि शुक्र या ग्रहांची शुभ अशी सातवी दृष्टी कुंडलीच्या भाग्यस्थानावर पडत असल्यामुळे आपल्या कार्याला, आपल्या निर्णयाला या काळात भाग्याची सुद्धा सुंदर साथ मिळेल. तर ज्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जायचं आहे त्यांना सुद्धा योग्य मार्गदर्शन मिळण्यासाठी मदत होईल. शेतजमीन, बांधकामाची जमीन यामध्ये गुंतवणूक करण्याची संधी या महिन्यात आपण अवश्य घेऊ शकता. आपल्याला आपल्या आरोग्याच्या संदर्भामध्ये मात्र विशेष काळजी घ्यावी लागणार आहे या संपूर्ण महिन्यामध्ये. विशेष करून शरीरातील अग्नितत्व म्हणजे ॲसिडिटी सांभाळायची आहे. पित्तदोष, ब्लड प्रेशर, स्किन इन्फेक्शन आणि उष्णतेचे आजार हे फार फार सांभाळायचे आहेत या संपूर्ण महिन्यामध्ये. रवी बुध ग्रहाचा शुभ आदित्य योग पितृक संपत्तीचे लाभ मिळवून द्यायला सुद्धा आपल्याला मदत करेल. त्यामुळे कुटुंबाच्या हितासाठी केलेले घेतलेले आर्थिक आणि सामाजिक निर्णय आपल्याला बऱ्यापैकी यश मिळवताना मिळवून देताना दिसतील. तर वडिलांची साथ आपल्या कार्यामध्ये, निर्णयामध्ये उत्तम लाभ आहे. बऱ्याच दिवसांपासून सुरू असलेल्या कोर्ट कचेरीच्या कामातील अडचणी या काळात कमी होताना दिसतील. काही चांगले लाभाचे निर्णय या काळात आपल्या बाजूने कोर्ट कचेरीचे लागताना दिसतील. तर स्वतःबरोबर आपल्या कुटुंबाचाही आर्थिक लाभ होणारे प्रसंग या काळात निर्माण होताना दिसतील. हा कालखंड आपल्या पारंपरिक कौटुंबिक व्यवसायात पदार्पण करण्यासाठी सुद्धा आपल्या बाजूने साथ देणारा आहे, अनुकूल असणार आहे. मंगळ ग्रहाची या महिन्यातली उत्तम साथ जी मंडळी आधुनिक तंत्रज्ञान, engineering, I T, computer science, machinery, automobile, electricity, electronic अशा क्षेत्राशी संबंधित कार्यरत आहेत, ते नोकरी असेल किंवा व्यवसाय असेल, त्यांना विशेष शुभ लाभ मिळवून द्यायला हा मंगळ शुभ परिणामकारक राहील. तसेच आपल्या कामाच्या ठिकाणी काही तंत्रज्ञान आणण्यासाठी सुद्धा हा महिना अनुकूलता वाढवतोय. मंडळी, मे जून महिना म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा महिना असतो. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, तर यश मिळवण्यामध्ये काय बरं आहेत अडचणी आणि त्या अडचणी नक्की कशा सोडवायच्या आणि नक्की कोणत्या कार्यक्षेत्रामध्ये आपल्याला आहे भरघोस यश, यामध्ये कुंडलीशास्त्र म्हणजे ज्योतिषशास्त्र कशा रीतीने करतं मदत, याविषयीचे व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. ते व्हिडिओ पाहिले नसतील तर त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ रेफरन्ससाठी पाहू शकता. तसेच मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, उच्च शिक्षणाचा मार्ग नक्की कुठला राहणार आहे आपल्यासाठी ते माहिती करण्यासाठी अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची अवश्य माहिती घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे फोनवरूनच ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे आपण अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन घेऊ शकता. आणि यासाठी आमचा जो व्हॉट्सअप संपर्क नंबर आहे तो आहे nine eight nine two one five six one six three. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. शेअर मार्केटच्या गुंतवणुकीचा विचार करता या महिन्यात इंजिनिअरिंग, इलेक्ट्रॉनिक, बँकिंग, फार्मा आणि एफ एम सी जी हे सेक्टर आपल्याला फायद्याचे राहतील. तर इंट्राडे ट्रेडिंग करणाऱ्यांसाठी हा महिना उत्तम लाभ मिळवून देणारा आहे. अवश्य अभ्यास वाढवा आणि गुंतवणूक करा. तर म्हणजे ही होती महत्त्वाच्या ग्रहांच्या गोचर भ्रमणाची या महिन्यातली स्थिती आणि त्याचे परिणाम. म्हणजे आपण हे मासिक राशी भविष्य ऐकतो आहे, समजून घेतो आहे, यावेळेला चंद्राचं गोचर भ्रमण अभ्यासणं फार महत्त्वाचं असतं. कारण चंद्र एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये गोचर भ्रमण हे अत्यंत कमी दिवसासाठी, सव्वा दोन दिवसांसाठी करत असतो. म्हणजे चंद्र आपली राशी आणि घर म्हणजे ज्याला आपण कुंडलीतलं स्थान म्हणतो हे सव्वा दोन दिवसांनी बदलत असतो. त्यामुळे या संपूर्ण तीस दिवसाच्या एकतीस दिवसाच्या महिन्यामध्ये चंद्र हा सगळ्या बारा घरातून आणि बारा राशीतून फिरत असतो. चंद्राचं हे गोचर भ्रमण जेव्हा राशीला सहावं, आठवं आणि बारावं असतं त्या दिवसामध्ये मात्र ज्योतिषशास्त्र आपल्याला काळजी घ्यायला सांगतं आपल्या आरोग्याची, आपण करत असलेल्या कार्याची आणि निर्णयाची. म्हणजे या महिन्यामध्ये चंद्राचं गोचर भ्रमण आपल्या राशीला सहावं, आठवं आणि बारावं राहणार आहे. अनुक्रमे एक, दोन, चौदा, पंधरा, सोळा, एकोणीस, वीस, एकवीस, अठ्ठावीस आणि एकोणतीस या तारखांना. त्यामुळे या तारखांना जरा सावधानता ठेवून व्यवहार करा आणि आपली मानसिक शांतता ढळणार नाही यासाठी सुद्धा प्रयत्नशील राहा. चंद्राचं शुभ भ्रमण या महिन्यामध्ये आपल्या राशीला असणार आहे तीन ते तेरा, सतरा, अठरा, बावीस ते सत्तावीस आणि अठ्ठावीस ते तीस या तारखांना. त्यामुळे काही महत्त्वाची मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असेल, काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर या तारखांचा अवश्य आपण वापर करू शकतो. मंडळी, काही महत्त्वाच्या व्हिडिओंची लिंक आम्ही मुद्दाम नेहमीच प्रत्येक व्हिडिओच्या खाली दिलेली असते, अवश्य जाऊन ते सगळे व्हिडिओ पाहायला विसरू नका, कारण काही व्हिडिओ आपल्या निश्चित कामाचे असते. या महिन्यामधले शुभ परिणाम वाढवण्यासाठी मंगळ ग्रहाचा मंत्र ओम भौमाय नमः एक माळ अवश्य करा. त्या संकष्टनाशक गणपती स्तोत्राचे तीन पाठ नित्य उपासण्यामध्ये या संपूर्ण महिन्यामध्ये अवश्य सुरू ठेवा. मंडळी, ही होती आपल्या मेष राशीची जून महिन्यातली माहिती. आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने आपण जी दोन पुस्तकं प्रकाशित केली त्यापैकी विविध स्तोत्र आणि मंत्र यांचं संकलित केलेलं अप्रतिम पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला मागवायचं असेल भारतात कुठेही आमच्या संपर्क नंबरवर तीनशे एकतीस रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला आमच्या याच संपर्क नंबरवर व्हाट्सअप करा. पुस्तक भारतात कुठेही असाल आपण मागवू शकता. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा अप्रतिम परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांनी रचलेला ग्रंथ एकशे एकावन्न रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. तसेच मंडळी, शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध ग्रहांची यंत्र, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, सरस्वती यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा आपल्याला मागणी करायची असेल तर आधी व्हॉट्सअप करून माहिती घ्या आणि त्यानंतर अवश्य आपली ऑर्डर आमच्या संपर्क नंबरवरती बुक करा. तर मंडळी, असा आहे हा मेष महिना, मेष राशीसाठीचा जून महिना. विषय कसा वाटला आवर्जून कळवा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. पुढच्या भागामध्ये आपण वृषभ राशी जून महिन्यासाठी काय सांगते त्याचा आढावा घेणार आहोत. तोपर्यंत कळावे लोवाय असावा. धन्यवाद.